नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही रेवाला सांगते की आपण जे पेरतो तेच उगते रेवा. तर रेवा रडत म्हणते की रमा हो, अगदी बरोबर बोलते, कारण मला सुद्धा आता असे वाटायला लागले की मी जे काही पाप केले त्याची शिक्षा मला मिळायला लागली. परंतु रमा तूच सांग की मी काय चूक केली आणि आत्ता तर तू स्वतः पाहिले की सर्व काही कसे झाले. तुला तुझ्या घरामध्ये फ्रीडम हवे तसे मिळत होते, परंतु तिकडे माझी मम्मा तिला हवे तसे मला वागत होती. माझा श्वास तिथे गुदमरण्यासाठी लागला होता, म्हणून मी अथर्वबरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला. अगोदर सर्व काही छान होते, परंतु त्यानंतर तो हळूहळू त्याच्या मनाप्रमाणेच मला वागवत होता. वाटेल तेव्हा तो मला जवळ घ्यायचा, वाटेल तेव्हा कोंडून ठेवायचा. मी त्याला म्हणत होते की चल आपण लग्न करूयात, म्हणून लग्न करायचे म्हणून तो मला देवळामध्ये घेऊन गेला आणि मग माझ्याबरोबर लग्न केले, पण प्रत्यक्षात लग्न केलेच नाही. मग हे लग्न लीगल कसे होणार? सतत जबरदस्ती करायचा, काय करते, कुठे चालली, कुणाशी बोलते, असा करून तो मला खूप त्रास देत होता. म्हणजे मला फ्रीडम मिळाले म्हणून एका ठिकाणून मी बाहेर निघाले आणि पुन्हा त्याची शिकार झाले. मला माहिती होते की अथर्व फक्त एकाच गोष्टीचा लालची आहे, म्हणून मी त्याला सांगितले की मी तुला पैसे आणून देते. मग मी त्याला म्हटले की आपण रमा अक्षयला फसूयात, पण त्याला ती गोष्ट खरी वाटली आणि मग सर्व गोष्टी माझ्या मनासारख्या होत गेल्या. माझा हेतू कुणाला हार्म करण्याचा नव्हता. तुम्ही मला तेथून सोडवलेत आणि या घरामध्ये घेऊन आलात. या घरात तरी मी मोकळा श्वास घेऊ शकले. हे सर्व ऐकून रमाला सुद्धा खूप रडू येत असते. त्यानंतर इकडे पार्वती आजी शशिकांतच्या रूममध्ये येते आणि शशिकांतला सांगत असते की शशिकांत नाही, त्या रेवावर आता खरंच विश्वास नाही, कारण ती अंधारात तिने आपल्याला ठेवले, आपल्याशी खोटं वागली. शशिकांतला मात्र हसायला येते. शशिकांत म्हणतो की अगं आई, तू वेडेपणा करतेस, कारण रेवा ही आपलं प्यादं आहे. तेव्हा आजी म्हणते की ती आहे आपल्याकडून, म्हणून तिच्या सर्व चुका आपण माफ करायच्या का? तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं आई, काही प्यादी ही मरणासाठी राखून ठेवायची असतात, गप्प राहावे लागते. तर आजी म्हणते की अरे शशिकांत, तुला माहिती असेल की ती रेवाचे अथर्वशी लग्न झाले. तर शशिकांत म्हणतो की हो, मला हे सर्व माहिती आहे. मग तिला डिव्होर्स देण्यासाठी सांगू, त्यात काय झाले इतके? तसेही रमासारख्या सामान्य मुली बरोबर तू कुठे मिरवणार, मग रेवा काय वाईट आहे? तेव्हा आजी म्हणते की काय रे शशिकांत, डोळ्याबरोबर तुझ्या मेंदूला मार लागली की काय? तशी ही रेवा आपल्या डोहीजडच झाली. मी एक काम करते, अक्षयसाठी दुसरी मी एक छान मुलगी बघते. शशिकांत म्हणतो की नाही, दुसरी नको, रेवाच हवी. तर पार्वती आजी म्हणते की अरे इतका का हट्ट धरलास, काय तिला इतके सोने लागले? तेव्हा शशिकांत म्हणतो की ती आपल्यासारखी आहे म्हणून तिला फालतू भावनांचे उमाळे फुटत नाही. लास्ट मोमेंटला ती कुठल्याही भावनांच्या आरी जात नाही, रमासारखी नाही ती. हे चुकीचे आहे, लाच घेऊ नका, हे संस्कार नाही, असे वागू नका, असे रमाबद्दल बोलतो. आणि नाती सीमा आहे, अहो कुठे चाललात आणि दुसरी कोण आहे, माझ्यात काय कमी आहे, अशी सीमाची तो ॲक्टिंग करतो. तेव्हा पार्वती आजीला मात्र हसू येते. तेव्हा शशिकांत म्हणतो की ती रेवा आहे नावाची आणि आपल्या टेटसची. तेव्हा आजी म्हणते की नाही, त्या रेवाने माझी फसवणूक केली, त्यामुळे मी तिला या घरामध्ये नाही ठेवू शकत. त्यानंतर इकडे रेवा ही रमाच्या मांडीवर डोके ठेवून खूप रडते आणि रमाला सांगू लागते की पण त्यानंतर मी इकडे जेव्हा आले तर कुठे तुझा आणि अक्षयचा संसार मी बघितला आणि तेव्हा मला हे सर्व वाटायला लागले की हे सर्व माझे असते आणि तुझ्याबद्दल माझ्या मनामध्ये अशी कपट निर्माण होण्यासाठी लागली. मी तुझा द्वेष करत होते. आणि रमा, मला तूच सांग की मी असे कुणाचे काय इतके वाईट केले होते की माझ्या आयुष्यामध्ये एक सुद्धा असा सुखाचा क्षण कधीही आलेला नाही. आणि रेवा खूप रडू लागते. तर ते ऐकून रमा सुद्धा खूप रडत असते. शेवटी रेवाला पश्चाताप होतो की रमा, मी तुला आणि अक्षयला खरंच खूप त्रास दिला, खरंच माझी खूप मोठी चूक झाली. तेव्हा रमा सुद्धा रेवाच्या डोक्यावर डोकं ठेवून रडू लागते आणि रेवा शांत हो, कारण अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, तू तुझ्या सर्व चुका सुधारू शकते, सर्व विसरून जा आणि नव्याने सुरुवात कर. तू जेव्हा येथे आली होती तेव्हा मी तुला हेच सांगत होते की सर्व काही विसरून जा, नव्याने सुरुवात कर, जे काही झाले असेल ते सर्व विसरून जा. अथर्वने जे काही केले ती चूक नाही तर गुन्हा आहे, त्याने जे काही केले असेल त्याची शिक्षा तर त्याला मिळेलच. आपण पोलिसांमध्ये जाऊ, कारण कुठल्याच पुरुषाला कुठल्या स्त्रीवर जबरदस्ती नाही करता येत, त्याला तो अधिकार सुद्धा नाही. त्यामुळे तुझ्याबरोबर जे काही झाले ते सर्व चुकीचेच आहे आणि या परिस्थितीत रेवा मी तुझ्याबरोबर आहे. उद्या जेव्हा तू या घरातून जाशील तेव्हा अथर्व सुद्धा या घरातून बाहेर गेलेला असेल. रेवा खूप रडू लागते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण हे तयार होऊन बाहेर उभेच असतात, कारण रेवा ही घर सोडून जाणार असते. तेव्हा रेवा आपली बॅग घेऊन पायरीवरून खाली येते. सर्वजण तिच्याकडे बघत असतात आणि सर्वांना अगदी खुश आनंद होत असतो. रेवा खाली येते आणि थांबते तर अक्षय तिला खुणावून दरवाजा दाखवतो. तेव्हा रेवा म्हणते की हो, जेव्हा मी या घरात आले तुम्ही मला प्रेम दिले, नाती दिली, पण मी कधी तुमची झालीच नाही. ते माझं दुर्दैव आहे, कारण मी आजपर्यंत केलेल्या चुकाची तुमच्या सर्वांची मी मनापासून माफी मागते. आणि रेवा सर्वांसमोर हात जोडते, आत्तापर्यंत तुम्हाला जो काही त्रास दिला त्याबद्दल मी माफी मागते आणि यापुढे मी कधी आयुष्यात तुम्हाला माझे तोंड दाखवणार नाही हे मी तुम्हाला प्रॉमिस करते. I am sorry, येते मी, असे बोलून रेवा जायला निघते. तेव्हा रमा ही रेवाला थांब रेवा असे म्हणते तर सर्वजण रमाकडे बघू लागतात. तर सीमा म्हणते की काय रमा, तर रमा म्हणते की हो आई, एक गोष्ट राहिली. तेव्हा रमा सर्वांसमोर म्हणते की रेवा, तू या घरातून निघून गेल्यानंतर या घरातील वातावरण जर पूर्वीसारखे व्हायचे असेल आणि ते व्हावे असे मला वाटते, मग एका माणसाचा खरा चेहरा सर्वांसमोर यायलाच हवा आणि काल तुझ्याबरोबर जे काही झाले ते आज सर्वांसमोर तू स्वतः सांग. बोल रेवा, का सांग सगळ्यांना की काल तुझ्याबरोबर काय झाले ते. अथर्व मात्र रागाने रमाकडे बघत असतो. तर रमा अथर्वकडे बघत रेवाजवळ येते आणि रेवाला म्हणते की रेवा, तू याच घरामध्ये राहावे असे खरंच माझे म्हणणे नाही, पण या घरामध्ये तुझ्यावर जो काही अन्याय झाला तो सर्वांसमोर यायलाच हवा, त्यामुळे सांग सर्वांना की तुझ्याबरोबर जे काही झाले. तर रेवा खूप रडू लागते. या घरातून जाताना तुझ्या मनामध्ये या घरातील लोकांविषयी आणि कुणाच विषयी राग नकोय. आणि रमा अथर्वकडे रागाने बघू लागते. तर अक्षय म्हणतो की ए रमा, काय बोलतेस तू? हे काय चालले सर्व? तू विसरलीस का या बाईने आपल्याला सर्वांना त्रास दिला? ती आपल्या घरात राहण्या आली तेव्हापासून आपल्या घरातील वातावरण बदलले. ती आल्यापासूनच आपल्या घरात कटकारस्थान सुरू झालीत. सर्व काही हिने केले. तर रमा म्हणते की हो, तुमचे बरोबर आहे, ती तर चुकीचीच आहे, ती कधीच बरोबर नव्हती, पण तिच्याबरोबर जे काही घडले ते सुद्धा बरोबर नाही. तेव्हा सर्वजण धक्क्याने बघू लागतात. अक्षय म्हणतो की काय काय घडले असे? आजी विचारते की काय काय घडले काल? तेव्हा रमा सांगते की आई आजी, अथर्वने रेवावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. रेवा खूप रडू लागते. तर ते ऐकून सर्वजण अथर्वकडे बघत असतात. सर्वांना धक्काच बसतो. तर पार्वती आजी रेवाला विचारते की काय रेवा, हे सर्व खरे आहे का? अथर्व लगेच पुढे येतो आणि आई आजी, तुम्ही रेवाला का विचारता? रेवा एक नंबरची खोटारडी आहे. रेवा, हे असले घाणेरडे आरोप करून तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा रेवा म्हणते, अथर्व तू अजून किती खोटं वागणार? तेव्हा अथर्व म्हणतो की मी खोटं बोलतो? तर अक्षय म्हणतो की रेवा बाद झाले, पुन्हा आमच्या घरामध्ये राहण्यासाठी ही नवीन नाटकं करू नकोस. आणि रमा तुला सुद्धा सांगतो की तू हिच्या ट्रॅपमध्ये अडकू नकोस. तेव्हा रमा म्हणते की अजिबात नाही, कारण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, अथर्व रेवावर जबरदस्ती करत होता. हे सर्व अथर्वकडे बघत रमा सांगते. रमा अथर्वला म्हणते की सांग ना अथर्व, जे काही झाले. तर अथर्व म्हणतो की हो, मी रूममध्ये गेलो होतो, पण मी तिच्यावर कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही केलेली, तिच्याबद्दल कुठल्याही फिलिंग्स मला नाहीत. हा सर्व खोटा आळ ती माझ्यावर आणते कारण तिला या घरामध्ये राहता यावे यासाठी. रेवा रडतच म्हणते की अथर्व, हे सर्व तू खोटं बोलतोस. तर अथर्व म्हणतो की रेवा तू खोटं बोलतेस. अथर्व रमाला म्हणतो की मी असे तिच्याबरोबर काही केलेले नाही, तीच मला हे सर्व वागण्यासाठी सांगत होती. उलट मी तिला थांबवत होतो की रेवा असे काही करू नकोस, तिला मी सांगतच होतो आणि त्याच वेळेस नेमकं तू तेथे आली आणि तुझा गैरसमज झाला. रमा म्हणते की अथर्व हे बघ, माझा कोणताही गैरसमज झालेला नाही, तू कांगावा केला म्हणून तू खरा आहेस हे सिद्ध तर नाही होणार. तेव्हा अथर्व लगेच अक्षयला म्हणतो की हे बघ, रमा म्हणते की मी कांगावा करतो. तर अक्षय म्हणतो की रमा शांत हो. रमा अक्षयला म्हणते की प्लीज मला बोलून द्यात आणि म्हणते की अथर्वने सर्वांच्या डोळ्यावर पट्ट्या बांधल्यात, त्यामुळे त्याचे खरे रूप तर कुणाला दिसतच नाही, पण मला ते माहिती आहे आणि यांना सुद्धा माहिती आहे, पण त्यांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधली. कुठल्याही पुरुषाला कुठल्याही स्त्रीवर जबरदस्ती करण्याचा अधिकार नाहीच आणि ही चूक नाही तर गुन्हा आहे. त्यामुळे मला असे वाटते की आपण पोलीस स्टेशनमध्ये जायलाच हवे. तेव्हा आजी म्हणते की रमा मूर्खासारखे बोलू नको, हाच आरोप अगोदर रेवाने अक्षयवर केला होता आणि आता अथर्ववर करते. प्रत्येकजण कसा तिच्या अंगचटी जातोस, मला हे सर्व खरे वाटत नाही. आणि आजी रेवाला म्हणते की रेवा, तुझ्यासारखी स्वार्थी आणि खोटारडी मुलगी मी माझ्या आयुष्यात पाहिलेली नाही. रेवा लगेच रडतच आई आजीच्या पायापाशी येते आणि पाय धरत म्हणते की आई आजी प्लीज शेवटचा माझ्यावर विश्वास ठेवा, कारण खरंच अथर्वने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आजी म्हणते की यापुढे मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. तेव्हा रमा म्हणते की पण माझा विश्वास रेवावर आहे. तर अक्षय म्हणतो की म्हणजे तू आजीला खोटे ठरवतेस? तेव्हा रमा म्हणते की अजिबात नाही, कारण मी फक्त खऱ्याची बाजू घेते. तेव्हा सीमा लगेच रमाजवळ येते, रमाचा हात धरते आणि बाद झाले, खूप बोलली आणि आता तू माझ्याबरोबर आतमध्ये चल. आणि रागाने ती रमाला आतमध्ये चल असे म्हणत असते. तर आजी रेवाला म्हणते की रेवा, यापुढे या घरात तुझी डाळ शिजणार नाही, या घरातून कायमची निघून जा आणि परत कधीही आम्हाला तोंड दाखवू नकोस, गेट आउट. सीमा ही रागाने रमाला आतमध्ये घेऊन जाते, परंतु रमा ही रेवाला म्हणत असते की मी बाहेर आल्याशिवाय तू कुठेही जाऊ नको. तेव्हा रेवा रडतच आई आजी समोर हात जोडते. सीमा रागाने रमाला म्हणते की काय ग, काय चालले बाहेर, काय बोलतेस, काय वागतेस, हे तुला कळते का? त्या मुलीला का वाचवतेस तू? त्याची गरज नाही. आत्ता तुझे घर वाचवणे हे तुझं प्रथम कर्तव्य आहे, हे तुला कळते का? आणि तिला का वाचवण्यासाठी चालली तू? ती मुलगी चांगली नाही. आत्तापर्यंत तिने फक्त आणि फक्त तुला त्रासच दिला, तुझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच मुलीला तू वाचवतेस, तिची बाजू घेतेस. आणि रमे, ती मुलगी क्रूर आहे, काही सुद्धा करू शकते. वेळ आली ना तुझा जीव सुद्धा घ्यायला ती मागे पुढे बघणार नाही, हे तुला सुद्धा चांगलेच ठाऊक आहे. म्हणून मी तुला सांगते की ती जाते तर तिला जाऊन दे, तिला माफ करू नकोस. तेव्हा रमा म्हणते की नाही आई, मी तिला माफ तर करणार नाहीच. आतापर्यंत जे काही ती वागली ते चुकीचेच आहे, पण तिच्याबरोबर जे काही झाले ते सुद्धा चुकीचेच आहे ना आई. अथर्वने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. आई, तुम्हीच मला आतापर्यंत शिकवले की स्त्रीचा सन्मान महत्त्वाचा असतो. कुठल्याच पुरुषाला कुठल्या स्त्रीला तिच्या इच्छेविरुद्ध हात लावण्याचा अधिकार नाही, तिच्यावर जबरदस्ती करण्याचा सुद्धा अधिकार नाही, तिच्यावर हात उचलण्याचा सुद्धा अधिकार नाही. आणि हेच अथर्वने केले. ती चूक नाही तर तो गुन्हा आहे. अशा परिस्थितीत आपण तिच्याबरोबर उभे राहायला नको का? जेव्हा नयनाच्या बाबतीत हे सर्व होत होते तेव्हा तुम्ही सुद्धा तिच्या बाजूने उभे राहायला होतात. तेव्हा सीमा म्हणते की पण नयनाने मला कधी त्रास दिलाच नाही, तीच बिचारी यांच्या जाचाला बळी पडली होती. तर रमा म्हणते की पण आज रेवा अथर्वच्या जाचाला बळी पडली. आई, तुम्हाला माहिती आहे की कधी कधी माझ्याकडून सुद्धा चुका होतात, यांच्याबरोबर भांडते आणि कधीही माझ्या सुद्धा नकळत समोरच्याला वाईट वाटेल असे काहीतरी बोलून जाते. पण या वेळेला मला माहिती आहे की आई, या वेळेस मी चुकीची नाही. त्या बाबतीत माझा निर्णय झाला, मी रेवाच्याच बाजूने उभी राहणार. तिला घेऊन मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार आणि तिला मी न्याय देणार. मी असे म्हणत नाही की सर्व पुरुष हे चुकीचे असतात, परंतु काही पुरुष हे स्त्रीला त्यांच्या पायाखालची धूळ समजतात. त्यांच्या ताकदीसमोर आपला निभाव लागत नाही म्हणून निमूटपणे आपण हे सर्व सहन करत राहतो. पण हे किती दिवस चालणार? कुठेतरी थांबायला नको का? आज रेवा आहे, उद्या कुणीतरी दुसरी मुलगी असेल. मग या सर्व परिस्थितीत आपण जर त्यांना मदत केली नाही तर कोण करणार? त्यानंतर इकडे पंकज काका हे शशिकांतच्या रूममध्ये येतात आणि विचारतात की काय शशिकांत मुकादम, कालच्या तत्वज्ञानामुळे जरा बरेसे वाटले असेल ना? तेव्हा शशिकांत लगेच डोळे उघडतो आणि पंकज काकाची दाढी धरून त्याला रागाने म्हणतो की काय रे भोंदू बाबा, कुठला सूड तू माझ्यावर उगवतोस? आणि जोरजोराने तो पंकज काकाची दाढी ओढू लागतो. पंकज काका तर खूपच घाबरतात. तर इकडे रमा ही सीमाला सांगते की आत्ताचेच बघा की रेवा जे काही वागले ते चुकीचेच होते, पण तिच्याबरोबर जे काही घडले मग अशा परिस्थितीत मी तिच्या बाजूने उभे राहायला नको का? आणि ते तर खूप जास्त गरजेचे आहे. हे सर्व अक्षय आतमध्ये येतो आणि ऐकतो आणि रमाला म्हणतो की काय रमा, काही तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय? काय बोलतेस तू हे सर्व? तुझे डोके फिरले का रमा? अक्षयला खूप चीड येते. त्या रेवाला तू सपोर्ट करते ज्या क्षणाची आपण कित्येक दिवसापासून आतुरतेने वाट बघत होतो आणि आता तो क्षण आला तर ती घर सोडून चालली आणि तू तिला सपोर्ट करते. तर रमा म्हणते की नाही, मी तिला सपोर्ट नाही करत, तुम्ही ऐकून घ्या. तर अक्षयला इतका राग येतो तर लगेच रागाने तो रमाला धरतो आणि रागाने म्हणतो की तू तिला सपोर्ट करू शकत नाही, तू तिची बाजू घ्यायची नाही, तिला सपोर्ट करायचा नाही. तर सीमा म्हणते की अरे अक्षय काय हे? सीमा खूप घाबरते. तर बाहेर अथर्व विचार करत असतो की कावळा बसायला आणि फांदी तुटायला रमा तुम्हाला काहीच करून देत नाही, माझ्या डोक्यात सुद्धा नव्हते, परंतु ते तू चांगल्या पद्धतीने घडून आणलेस, वा रमा छान. तर इकडे सीमा ही अक्षयला हाताला धरून बाजूला करते आणि काय रे, काय चालले तुझे, लागेल तिला. तर अक्षयला खूप टेन्शन आलेले असते आणि रमा ही अक्षयकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा अक्षयला म्हणत असते की तुम्ही जर अथर्वच्या बाजूने उभे राहणार असाल तर मला ते मान्य नाही. आणि सर्वांसमोर रमा ही रेवाचा हात धरते आणि चल रेवा आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊयात म्हणून त्या दोघी बाहेर जायला निघतात. तर अथर्व म्हणतो की अरे अक्षय थांबव त्यांना, काय चालले हे सर्व? आणि त्या रेवावर विश्वास ठेवून रमा त्या रेवाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चालली आणि अक्षय त्याचे तुला काहीच कसे वाटत नाही, थांबव त्यांना. तर अक्षय अथर्वला म्हणतो की काय रे, तू कशाला घाबरतो, तू काही केलेलेच नाही. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे खरंच मी काही केले का आणि तुला काही वाटते का मी असे करेन म्हणून? तेव्हा पार्वती आजी पुढे येते आणि रमाला म्हणते की रमा थांब. तेव्हा रेवा आणि रमा ह्या बाहेर एकमेकींचा हात धरून उभ्या असतात. तर पुढे आता काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.